नमस्कार, हरे कृष्ण. ओके, तर आज आपण सुरुवात करूया. ओम अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामीनिति नामिने. नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर आजच्या सत्रामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा जो आपला विषय आहे तो आहे संकल्प शक्तीचा. तर एखादी गोष्ट जी आहे, जर आपल्याला खरोखर जर बदल हवे असतील, ते कोणतेही, म्हणजे एखादी गोष्ट आपल्याला पूर्ण करायची असेल किंवा आपल्या स्वतःमध्येही बदल आपल्याला काही करायचे असतील, तर त्यावेळेस संकल्प ही गोष्ट जी आहे ती खूप महत्वाची आहे. म्हणजे बऱ्याच वेळेस आपण प्रेरित होतो एखादी गोष्ट करण्यासाठी, पण ती जी आहे ती ऍक्शन लेवलला येण्यासाठी आतून संकल्प पाहिजे. आणि संकल्प हा कधी असतो की जनरली जसं बऱ्याच वेळेला आपल्याच मनाला जे आहे आपल्याला कंट्रोल जेव्हा करायचं असतं किंवा आपल्याला स्वतःलाही अनुभव येतो की आपण एखादी स्पेसिफिक गोष्टी करतो, आपल्याला स्वतःला त्या आवडत नाहीत आणि त्यावेळेस आपल्याला संकल्प करावा लागतो की नाही, ही गोष्ट मला अशी करायची नाहीये, किंवा सवयींच्या बाबतीत आपल्याला संकल्प करावा लागतो. आणि तीच गोष्ट जी अप्लाय होते ती साधनेच्या बाबतीत होते, कारण मंत्र ध्यान करताना जो आहे हा साधनेचा विषय आहे. आणि साधना ही काही फक्त एक दिवसाची गोष्ट नाहीये, ती सातत्य, आणि हे सातत्य जे आहे ते असण्यासाठी संकल्प महत्वाचा आहे. संकल्प म्हणजे डिटर्मिनेशन जे आहे आणि आपली will power जी आहे ती वाढवण्यासाठी जे आहे संकल्पामुळे मदत होते. तर एक छोटीशी गोष्ट सांगते, तसं आपण सगळ्यांनीच ऐकलेलं आहे, पण या शास्त्रातल्या ज्या एक एक ज्या कथा आहेत, दरवेळेस आपण जेव्हा ऐकतो त्यातून आपल्याला नवीन काहीतरी रिअलायझेशन होतात आणि ह्या ज्या कथा आहेत त्या आपल्याला शिकवण्यासाठीच आहेत. आता लहानपणी पासून जे आहे ध्रुवांची जी गोष्ट आहे ती आपण ऐकतो. तर ध्रुव जे आहे ते फक्त 5 वर्षाचं लहान मूल होते आणि त्यावेळेस त्यांचे वडील जे होते उत्तानपाद, त्यांचं राज्य या पृथ्वीवर होतं. तर ह्या उत्तानपाद राजाच्या ज्या आहेत 2 पत्नी होत्या, एक सुरुची आणि सुनीती. तर सुरुची जी आहे ही त्यांची अतिशय प्रिय होती आणि सुनीती जी आहे ती विशेष काही ते लक्ष द्यायचे नाही सुनीतीकडे. तर त्यावेळेस जे आहे एकदा ह्या याला ध्रुवाला असं वाटलं की राजदरबारामध्ये असताना आणि आपली त्याची आई जी होती सुरुची, तिचाही एक मुलगा होता उत्तम, तो वडिलांच्या मांडीवर बसलेला आणि त्यावेळेस ध्रुवाने ते पाहिलं आणि त्याला असं वाटलं की आपणही वडिलांच्या मांडीवर बसावं. आणि ते जेव्हा तो बसण्यासाठी गेला तर सुरुचीला अतिशय राग आला आणि सुरुची म्हणाली की तू कसं काय बसू शकतो वडिलांच्या मांडीवर, तुला जर वडिलांच्या मांडीवर बसायचं असेल तर तुला माझ्यापासून तुला जन्म घ्यावा लागेल आणि हा जो आहे म्हणजे त्याच वेळेस तू बसू शकतो, तू माझा मुलगा नाहीये, तू सुनीतीचा मुलगा आहे, त्यामुळे तू बसू नाही शकत इथे. आणि तिने जे आहे याला ध्रुवाला ढकलून दिलं. तर त्यावेळेस ध्रुव जो आहे रडत रडत आपल्या आईकडे गेला आणि आईला म्हणाला की मला जे आहे वडिलांच्या मांडीवर बसायला परवानगी देत नाहीये, दुसरी जी सुरुची जी आहे ती आई जी आहे ती परवानगी देत नाहीये, तर तू सांग की त्या ठिकाणी मला बसू देत म्हणून. तर त्यावेळेस सुनीतीलाही माहिती होतं की वडील जे आहे कारण ते तिच्याकडे लक्ष देत नाही, त्यामुळे ते मान्यही करणार नाही की या ध्रुवने त्यांच्या मांडीवर बसावं, जशी सुरुची म्हणेल तसं ते ऐकणार आहेत म्हणून. तर ती म्हणाली की बाळा मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही ऍक्च्युली, कारण मी त्या बाबतीत असमर्थ आहे. तर आत्ता सगळ्यात बेस्ट हे आहे की तू भगवंतांना शरण जा आणि भगवंतच तुझा जो प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करू शकतील. तर हे ऍक्च्युली एक चांगल्या आईचं उदाहरण आहे, कारण बऱ्याचशा गोष्टी आपण मुलांच्या बाबतीत जे आहे ते करताना असमर्थ ठरतो आणि त्यावेळेस सगळ्यात जास्त चांगला मार्ग आहे की मुलांना जे आहे भगवंतांच्या दिशेने पाठवणं, कारण या पृथ्वीची म्हणजे सृष्टीची निर्मिती करणारे, याचे पालन करणारे, त्यानंतर सगळ्या प्रोप्रेटर, मेंटेनर, क्रिएटर, सगळ्या गोष्टींच्या मागे जे आहे ते भगवंत आहेत. आणि जे मूळ व्यक्ती, जे परमपिता आहेत त्यांच्याकडे आपण जेव्हा पाठवतो तेव्हा नक्कीच जे आहे ती एकतर भगवंताची ब्लेसिंग मिळतात आणि मनाला एक दिशा मिळते ऍक्च्युली. तर ह्याच्यामध्ये सायकोलॉजीमध्ये पण वेगवेगळे पॉइंट्स, आता मी डॉक्टर असल्यामुळे मला माहिती की त्याला चॅनलायझेशन म्हणतात, की एखाद्या गोष्टीला आपल्याला मार्ग जेव्हा मिळत नाही तर त्यावेळेस आपल्याला काहीतरी मार्ग आपल्याला लागतो आणि त्या मार्गाने जेव्हा आपण जातो तर आपला जो मूळ प्रॉब्लेम आहे तो ओव्हरकम होऊन जातो. याला चॅनलायझेशन म्हणतात. तर हा जो आहे तर सायंटिफिक दृष्ट्या सुद्धा जो आहे आपण जेव्हा भगवंतांच्या दिशेने जातो त्यावेळेस आपले जे आहे बऱ्यापैकी जे प्रॉब्लेम ते सॉल्व्ह होऊन जातात. एकतर आपली पेशन्स जो आहे, मनाची शक्ती जी आहे ती वाढण्यासाठी मदत होते आणि वेळेनुसार जशी वेळ पुढे जाते तो काळ बदलत जातो आणि अनेक बदल होत जातात आणि वेळेनुसार आपला प्रॉब्लेम देखील सॉल्व्ह होतो. पण तो जो काळ आहे त्या काळात धैर्य देण्याचं काम जे आहे आपल्याला भगवंतांच्या श्रद्धेमुळे मिळतं. जेव्हा आपण हा जप करतो त्यामुळे जे आहे मनाला जी शक्ती मिळते तो काळ आपण व्यवस्थित त्यातून पार पाडू शकतो आणि यामुळे जे आहे आपण दुःखात असतानाही आपण मंत्रध्यान करू शकतो, आपण आनंदात असतानाही, कारण दुःखातही आपल्याला भगवंत मदत करणार आहे, आनंदातही आपल्याला भगवंतच मदत करणार आहे. तर त्यामुळे जे आहे मी हे सांगत म्हणजे या ध्रुवाच्या उदाहरणामध्ये जसं आईचं उदाहरण सांगत होते, तर या ध्रुवाची आई जी आहे एका चांगल्या आईचं उदाहरण आहे. तर सुनीतीने जेव्हा ध्रुवाला सांगितलं की तू भगवंतांना शरण जा, तर आता मग करायचं काय? तर ध्रुवाने त्यावेळेस लगेच निर्णय घेतला की आता मला जे आहे भगवंतांना शरण जायचंय. तर भगवंत तर त्याला लगेच ताबडतोब भेटणार कुठे? तर तो शोधात निघाला ऍक्च्युली. आणि त्याने त्याच रात्री जे आहे घर सोडलं आणि तो जंगलाच्या साईडला निघाला. जेव्हा तो निघाला त्यावेळेस त्याला सगळ्यात पहिले नारद मुनी भेटले. तर ऍक्च्युली आपण जेव्हा एखाद्या याच्या मार्गाने निघतो तर भगवंत आपल्यासाठी जो आहे मार्गदर्शक ते अरेंज करतात. म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला एक उदाहरण मिळतं की जेव्हा त्याचं डिटर्मिनेशन होतं ध्रुवाचं की नाही मला जायचंय, माझी आई मला म्हणतीये की भगवंतांना शरण जा, तर मला भगवंतांच्या शोधात जायचंय, तर त्यावेळेस भगवंतांनी जे आहे हे मार्गदर्शक तिथे अरेंज केले आणि नारद मुनींना त्या ठिकाणी पाठवलं. तर नारद मुनीने देखील पहिले त्यांची टेस्ट घेतली की ध्रुवाला सांगितलं की ध्रुव तू लहान आहेस रे, तू तुझे जे आहे हे खेळायचे दिवस आहेत, तू काय कर, तू कुठे निघालाय एवढ्या रात्रीचा? तर तो म्हणाला की नाही, मला अशी जागा होते कारण माझ्या आईने मला ढकलून दिलंय आणि मला अशी जागा हवी की मला ज्या ठिकाणी कुणीही हलवणार नाही. तर ते म्हणाले की हा, आणि माझ्या आईने मला सांगितलंय की भगवंतांना जर शरण गेलं तर असं ती जागा मला मिळणं शक्य आहे म्हणून. तर मी भगवंतांच्या शोधात निघालो.
तर नारद मुनी म्हणाले की तू जा आणि ऍक्च्युली तू परत जा आणि ती त्या कारण जंगलामध्ये जाशील तिथे वाघ, सिंह, चित्ते, तुला काय काय प्राणी भेटतील, तुला खाऊन टाकतील ते. आणि तुझं हे जे वय आहे, 5 वर्षाचा तू आहे, तुला खाण्याचं म्हणजे खेळण्याचं, हसण्याचं तुझं वय आहे, ते काय भगवंतांच्या शोधात जायचं तुझं वय नाहीये. पण हा जो आहे ध्रुव जो आहे, कारण तो राग येत होता त्याला, वडिलांचा राग येत होता आणि त्या रागामध्ये तो जो आहे तो निघालेला होता. तर तो म्हणाला नाही, मला ती त्याचं जे आहे डिटर्मिनेशन पक्क होतं आणि तो म्हणाला की नाही, मला ती जागा जी आहे मला ती हवीच आहे आणि मला तुम्ही सांगा की मी भगवंतांना कसा प्राप्त करू शकतो म्हणून. तर त्यावेळेस जे आहे मग नारद मुनींना कळलं की ह्याचा जो संकल्प आहे ऍक्च्युली ह्याने जे ठरवलंय ते अगदी खूप स्ट्रॉंग आहे. तर तेव्हा नारद मुनींनी सांगितलं की तू आता यमुनेच्या तीरावर मधुबनमध्ये जा आणि मधुबनाच्या यमुनेच्या काठावर तू बस, त्या ठिकाणी जे आहे तू ओम नमो भगवते वासुदेवायचा जप कर, त्या ठिकाणी तू प्राणायाम कर, वृक्षासनामध्ये तू उभा राहा आणि अशा प्रकारे जेव्हा तू साधना करशील तर त्यावेळेस तुला भगवंताची प्राप्ती होईल. तर जेव्हा या ध्रुवाने चालू केलं हे, तर सुरुवातीला जो आहे तो काही दिवस त्याने कारण त्या ठिकाणी त्याला खायला काय मिळणार ना, नारद मुनींनी ही कल्पना अगोदरच दिली होती, तुला खायलाही मिळणार नाही. तो म्हणाला हो मला चालेल, मला खायलाही नाही मिळालं तर चालेल. तर त्या ठिकाणी मग पहिले काही दिवस त्याने गवत जे असतं ते गवत खाल्लं, त्याच्यानंतर पुढचे काही दिवस त्याने पाणी पिला नुसता. पण त्याचा जो संकल्प होता, त्याचा साधनेचा संकल्प होता, तो चालू ठेवला. त्याच्यानंतर काही दिवस तो फक्त हवेवर होता. आणि अशा प्रकारे जेव्हा त्याची साधना स्ट्रॉंग होती तर 6 महिन्यांनी त्या ठिकाणी भगवंत अवतरित झाले आणि भगवंतांनी त्याला विचारलं, सांग तुला काय हवे. तर त्या ठिकाणी जेव्हा भगवंत मिळाले तर ध्रुवच्या लक्षात आलं की अरे, भगवंतांच्या पेक्षा श्रेष्ठ काहीच नाहीये आणि मी या ठिकाणी जे मागणीसाठी बसलोय ते ऍक्च्युली मी काचेचे तुकडे, म्हणजे एखादा मी डायमंड असतो, एका साईडला डायमंड असतो आणि एका ठिकाणी एका साईडला काचेचे तुकडे असतात जे खड्यासारखे दिसतात. तर मी जे आहे ह्या मला एक अशी जागा हवी की मला तिथून कोणी हलवणार नाही आणि मला राज्य करायचं आहे आणि मग वडिलांच्या रागामुळे मी आलेलो आहे. तर ह्या जो आहे त्याला स्वतःलाच पश्चाताप व्हायला लागला की अरे मी कोणते हे काचेचे खडे मागतोय आणि जेव्हा डायमंड भगवंतांचं हे 6 महिने जे आहे मी पूर्ण भगवंतांसाठी दिले, भगवंत माझ्यासमोर अवतरित झाले आणि यापेक्षा दुसरं श्रेष्ठ काही नाही, त्यासाठी वेगळा आनंद देखील काही नाहीये. तर तो म्हणाला की नाही, मला काहीच नको, तुम्ही मला भेटले हे माझ्यासाठी सगळं माझ्या जीवनाचं, माझ्या तपश्चर्येची ही सफलता झाली आहे. पण भगवंत म्हणाले, कारण काय आहे की एखादी गोष्ट जर आपण इच्छा केली तर ती इच्छा भगवंत पूर्ण करतात. तर त्यावेळेस भगवंत म्हणाले की मला माहिती आहे, कारण भगवंत अंतर्यामी आहे, की तुझ्या मनातली इच्छा काय आहे, की तुला अशी जागा हवी आहे की जिथून तुला कोणी हलवणार नाही. तर भगवंतांनी ध्रुवने पुढे 10,000 वर्ष राज्य केलं आणि त्यानंतर त्याला अशी वैकुंठात एक असं वैकुंठ दिलं की त्या ठिकाणी त्याला कोणीही हलवू शकणार नाही. आणि म्हणजे तो जो आहे आता पण सध्या उत्तर दिशेला जो आहे ध्रुव तारा आपण त्याला म्हणतो, तर ती जागा जी आहे अशी अढळ, ज्या ठिकाणी कोणी त्याला हलवू शकत नाही अशी जागा जी आहे ही ध्रुवला भगवंतांनी दिली. तर ह्या ठिकाणी पण हे का शक्य झालं, तर संकल्प. तर हा जो आहे एक लहान मुलाचं, छोट्याशा मुलाचं उदाहरण आहे, पण हे यातून खूप काही आपल्याला शिकायला मिळतं की आपण जेव्हा एखादी गोष्ट आपण ठरवतो त्यावेळेस आपण जो संकल्प घेतो तो संकल्प जो, कारण ती गोष्ट पूर्ण करण्यासाठी आपला संकल्प आवश्यक आहे. तर हा जो आहे आज आपण जो आहे ऍटलिस्ट आत्ता संकल्प आपण करूया की पूर्णपणे विथ कॉन्सन्ट्रेशन आता जो आपण जप करणार आहोत तो जप जो आहे भगवंतांची आपण सर्वप्रथम प्रार्थना करूया की त्यांची आपल्यावर कृपा होऊ दे आणि जास्तीत जास्त, कारण जेव्हा भगवंतांची कृपा होईल तेव्हाच आपलं जपातही मन लागेल. तर जास्तीत जास्त मनापासून जप करण्याची ताकद भगवंतांनी आपल्याला द्यावी. आणि भगवंतांना प्रार्थना नेहमी हीच असावी की भगवंता तुम्ही आमच्या आयुष्यात असू द्या, कारण जेव्हा भगवंत आयुष्यात असतात तेव्हा आपोआपच इतर गोष्टी सुद्धा आपल्या होतात. त्यासाठी आपल्याला वेगळं काही करायची गरज नाही, त्या आपोआप भगवंतांच्याच अरेंजमेंटने त्या गोष्टी होतात. तर फक्त आपला संकल्प हा असला पाहिजे की आम्हाला तुम्ही ही ताकद द्या की तुमच्या सेवेमध्ये, तुमच्या भक्तीमध्ये आम्ही जे आहे कायम स्ट्रॉंग राहू दे आणि आम्हाला जे आहे इकडे तिकडे जे आहे या तुमच्याच चरणाशी आमचं मन लागू दे. तर आता आपण सुरुवातीला डोळे बंद करून ही आपण एकदा प्रार्थना करू आणि त्याच्यानंतर आपण जो आहे 108 वेळा आपण जप करूया. तर सीमाताई तुम्ही आज जप करणार? हा.
हो, चालेल.
हो, जप सुरू करण्याच्या अगोदर थोड्याशा काही गोष्टी मी सांगते की आपण जेव्हा जप करतो तर हा जप जो आहे आपला आवाज म्हणजे स्पष्ट असला पाहिजे, आपल्याला ऐकू आलं पाहिजे, पण ते एवढ्याही मोठ्याने नकोय की आसपास सगळ्यांना ऐकू येतंय, म्हणजे अगदी शेजारच्या घरात जातंय. हा जो आहे आणि दुसरी गोष्ट एक अशी आहे की ह्या ठिकाणी आपलं मन जे आहे, कारण आपलं मन जर स्थिर असेल ना तर आपला आवाज जो आहे तोही थोडा सॉफ्ट असतो. तर सॉफ्ट आवाजात जप करायचा आहे, फक्त तो आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजामध्ये हा जप असला पाहिजे. आणि त्याचा रिदम जो आहे म्हणजे हा खालीवर खालीवर नाही झाला पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, मग हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हा जो आहे आपला रिदम जर आपला मेंटेन होत नसेल याचा अर्थ आपलं मनही शांत नाहीये. तर हा जो आहे हा रिदम सुद्धा जो आहे सावकाशपणे जप करायचा आहे आणि तो आपल्याला व्यवस्थित ऐकू आला पाहिजे. या ठिकाणी आपली एनर्जी सुद्धा आपल्याला प्रिझर्व करायची आहे, त्यामुळे तो शांतपणे करायचा आहे सॉफ्ट आवाजामध्ये. ठीक आहे, तर चालू करू शकतो तुम्ही, डायरेक्टली चालू करा. हरे कृष्ण हरे कृष्ण.
बर. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare.
Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Radhe Radhe.
ओके, सो आता आज आपण इथे थांबूया. तर 108 वेळा म्हणजे पुढच्या हे जे आहेत, पुढचे आता 6 जे सत्र आहेत त्याला असा छोटा छोटा जो टॉपिक आहे 10 ते 15 मिनिटाचा तो आपण ठेवून जप जो आहे दररोज आपण कंटिन्यू करू. ठीक आहे. तर आपण आता उद्या भेटूया. शनिवार आणि रविवार जो आहे, कारण ऑलरेडी शनिवार रविवार सुट्टी असेल, मग परत सोमवारपासून शुक्रवारपर्यंत असे आपण 10 दिवस पूर्ण करू ते. ठीक आहे, उद्या आपण कंटिन्यू करू. तर हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण माताजी.
हरे कृष्ण हरे कृष्ण. धनश्रीताई, सीमाताई, तन्वी, लताताई, पौर्णिमा, गण गोपिका माताजी.
हरे कृष्ण.